संतोष देशमुख यांच्या पत्नी अश्विनी देशमुख यांचा जबाब पुढारी न्यूजच्या हाती आलाय. 7 आणि 8 डिसेंबरला काय घडलं या सगळ्या संदर्भात अश्विनी देशमुख यांनी जबाबातून काही धक्कादायक खुलासे केलेले आहेत. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये आता हा एक नवीन सगळा मुद्दा समोर आलाय असं म्हणता येईल. अपहरणाआधी विष्णू चाटेनं संतोष देशमुखांना जीवे मारण्याची धमकी दिली होती अशी नोंद जबाबात केली गेली आहे. आवादा कंपनी आणि आमच्या प्रकरणामध्ये पडणं तुला लय जड जाईल अशी धमकी विष्णू चाटेनं दिली होती असं अश्विनी देशमुख यांनी आपल्या जबाबात म्हटलंय. तर वाल्मिकचे लोक मला मारून टाकतील असं अपहरणाआधी संतोष देशमुख म्हणाले होते असा सुद्धा उल्लेख देशमुखांच्या पत्नी अश्विनी यांनी आपल्या जबाबात केलेला आहे. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी उदय नागरगोजे आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. उदय, अत्यंत धक्कादायक आणि महत्त्वाची बाब म्हणावी लागेल अश्विनी देशमुख यांच्या जबाबामध्ये हे जे काही मुद्दे समोर आलेत हे सगळे.
नक्कीच रिद्धी, हत्येच्या आधी संतोष देशमुख यांनी जी भीती व्यक्त केली होती ती 9 डिसेंबरला खरी ठरली आणि याबाबत विष्णू चाटे संतोष देशमुखांना बोलला होता, आमच्यामध्ये पडू नको, तुला खूप जड जाईल असं देखील म्हटलं होतं. आणि हा सगळा जो संवाद विष्णू चाटेशी झाला होता संतोष देशमुखांचा, तो त्यांच्या देशमुख यांच्या पत्नीला म्हणजे अश्विनी देशमुख यांना त्यांनी सांगितला होता आणि तो जो संवाद आहे तोच आता अश्विनी देशमुख यांनी जबाबमध्ये आपल्या दिला आहे. म्हणजे तपास अधिकाऱ्यांनी जो जबाब घेतला अश्विनी देशमुखांचा त्यामध्ये हे सगळं समोर आलं आहे आणि हा जबाब देखील आता न्यायालयासमोर मांडण्यात आला असून त्यावर आता थोड्याच वेळात सुनावणी देखील होणार आहे. एकंदरीतच आपण जर पाहिलं तर हत्येच्या आधीचा जो घटनाक्रम आहे तर तो या जबाबातून समोर आलेला आहे.
निश्चित या सगळ्या मुद्द्याचा म्हणजे आता जबाबात जे काही मुद्दे नोंदवले गेलेले आहेत या सगळ्याचा कसा नेमका परिणाम होऊ शकतो, कारण त्यांची मुलगी वैभवी हिने सुद्धा जो जबाब दिला त्यात सुद्धा अशाच पद्धतीचे धक्कादायक खुलासे झाले होते की संतोष देशमुख यांना कुठेतरी या गोष्टीची कोणकोण लागलेली होती की हे सगळं आपल्या जीवावर बेतू शकतं.
नक्कीच रिद्धी, जर आपण पाहिलं तर आवादा कंपनीच्या आवारात जी मारामारी झाली होती त्यानंतर तेव्हापासून संतोष देशमुख यांना या प्रकरणात काहीतरी घडू शकतं अशी भीती होती. त्यावेळेस जो यातला आरोपी आहे सुदर्शन फुले त्याने देखील धमकी दिली होती. त्यानंतर विष्णू चाटेने देखील संतोष देशमुख यांना धमकी दिली होती आणि या संदर्भात जे संतोष देशमुख आहेत ते आपल्या मुलीशीही बोलले होते, तसेच पत्नीशी देखील बोलले होते.
जी
आता या दोघांचा देखील जबाब समोर आलेला आहे आणि त्यामध्ये त्यांनी जी भीती व्यक्त केली होती ती कुठेतरी 9 डिसेंबरला संतोष देशमुख यांचं अपहरण झालं आणि त्याच्यानंतर हत्या झाली, हे सगळं घटनाक्रम समोर आलंय.
अगदी निश्चित निश्चित आणि त्याच्यामुळे या हत्या प्रकरणाच्या तपासादरम्यान उदय आपण असं म्हणूया की आता हे दोन्ही जबाब महत्त्वाचे ठरतील असं म्हणायला हरकत नाही. धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.